नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Jansabha T व्हीला सबस्क्राईब करा.
खारघरमधील घरकुल काँम्पलेक्समध्ये अठ्ठ्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्याचा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी अनेक मान्यवरांनी उपस्थितांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच घरकुल काँम्पलेक्सच्या पुनर्निर्माणाविषयी मार्गदर्शनपर भाषणे केली.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा सरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. स्वतंत्रता के भीषण रण में लग कर जोश बढ़े क्षण क्षण में, कांपे शत्रु देख कर मन में, मिट जाए भर संकट सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. इस चरखे के नीचे निर्भय ले स्वराज्य यह अविचल निश्चय, बोले भारत माता की जय. स्वतंत्रता हो ध्येय हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. आओ प्यारे वीरों आओ, राष्ट्र ध्वज पर बिल बिल जाओ, एक साथ सब मिलकर गाओ, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. बाबू जनू असेल, आझाद सेना असेल, अनेक शूरवीरांनी या देशासाठी आपला बलिदान दिलेलं आहे. खरोखर गोष्ट फार दुःखद आहे, कारण देश जर वाचवायचा असेल तर देशातून या इंग्रजांना हाकलून द्यायचं आहे. आणि ह्याच्या अगोदरसुद्धा अ, मुसलमानांनी स्वारा केला आणि भारत हा एक अ, सोन्याची चिडिया याप्रमाणे भारत देशाची अवस्था होती. त्यावेळेला लोक दारे उघडी असायची आणि सुवर्ण असा तो काळ होता. त्या सुवर्ण काळामध्ये काही काळानंतर इंग्रज या भारतामध्ये आले आणि भारताची सर्व संपत्ती लुटमार करून आपला स्वतःचा स्वातंत्र्य या भारतामध्ये प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न केला. परंतु आपल्या काही जवानांनी, काही तरुण लोकांनी, काही वृद्ध लोकांनी त्यांच्याविरुद्ध बंड केला, त्यांचं रक्त सांडला, त्या रक्ताचा खरोखर आपण घेण्यासारखं आहे. आणि त्यानंतर या भारतातून इंग्रज आपला आस्ते आस्ते पाय काढायला सुरुवात केली. तसं ब-, बोलायला गेलं पंच्याहत्तर, जवळजवळ पस्तीस सालीच या भारताला स्वातंत्र्य मिळणार होतं, परंतु ब्रिटिश सरकारने युनियनच्या माध्यमातून नंतर आपल्याला तो त्यावेळेस देणार होते, परंतु युनियननी कायदा केला, कारण जवळजवळ आपल्याजवळ आठ ते दहा राष्ट्र ब्रिटिशच्या ताब्यामध्ये होते, गुलाम होते, त्यांना त्यांनी या युनियनच्या कायद्यातून त्यांना मुक्त केलं. आणि अशा प्रकारे आज आपण भारतामध्ये स्वतंत्र जीवन जगत आहोत.
सर्वप्रथम आजच्या या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी स्वातंत्र्याच्या सर्व ए बी सी मधील ए बी सी डी मधील सर्व रहिवाशांना आणि मान्यवरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ए बी सी डी या विंगमधून आलेले सर्व मान्यवर, ज्येष्ठ नागरिक आणि आमची चिल्लर कंपनी मालगोपाळ, सत्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून. पण मी एक सांगेन, घर घर में तिरंगा फहराव चांगली गोष्ट आहे, पण हर एक स्कूल में, प्रत्येक शाळे शाळेमध्ये संविधान शिकवा, असं मला आता यावेळी सांगावंसं वाटतं. संविधान प्राण आहे देशाचा. जसा झेंडा तिरंगा आमचा शान आहे, तर संविधान संविधान हे प्राण आहे. म्हणून प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक शाळेमध्ये संविधान शिकवलं पाहिजे, असं मला ह्या दिवशी बोलावंसं वाटतं. आणि जे आपण हाती घेतला कार्यक्रम, जो कार्यक्रम आता सुरुवात केलेली आहे, बरेच लोक होतो, तो चांगला करण्यासाठी प्रत्येकाने एबीसीडीने सहकार्य करावं, फेडरेशनला सहकार्य करावं, त्या फेडरेशनमार्फत सगळे कामं करावीत असं मला सांगावंसं वाटतं. आणि परत एकदा या शुभदिनी प्रत्येक नागरिकांना, प्रत्येक रहिवाशांना या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या पूर्ण रायगड जिल्ह्यामधील जनसभाचे संपादक आदरणीय आप्पासाहेब मगर हे प्रत्येक वर्षी आपलं प्रत्येक कार्यक्रम चित्रण करतात आणि ते ती लाईव्ह करतात. त्यांचे परत सगळ्यांच्या वतीने आभार. मी सन्माननीय खारगे सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपले विचार, शुभेच्छा आणि काही आयडियाज असेल तर मांडाव्या.
भारतीय स्वातंत्र्याच्या दिनानिमित्त आज आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास जास्त उद्घोषित करण्याची आवश्यकता नाही, कारण सर्व मान्यवरांनी त्याबद्दल आपलं जे काय मनोगत व्यक्त करायचं आहे ते केलेलं आहे. आता मी डायरेक्ट विषयाकडे येतो की घरकुलमधील सर्वजण आपण एकत्र येऊन घरकुलचा विकास आपण कसा करायचा, पुनर्विकास या संदर्भात थोडक्यात मी आपल्याला माहिती देतो. मे दोन हजार चोवीसपासून आपण ही प्रोसिजर चालू केलेली आहे की सर्वांना माहिती व्हावं की पुनर्विकास म्हणजे काय, पुनर्विकास आपण कसा करू शकतो, कोणत्या माध्यमातून करू शकतो आणि कधी करू शकतो, या संदर्भात आपण प्रबोधन करू लागलेलो आहे. सर्वांनी एकत्र येतोय, फार चांगली गोष्ट आहे. फेडरेशन प्रत्येक A B C D wing, त्यानंतर सेक्टर पंधरा सार्वजनिक उत्सव मंडळ आणि घरकुल मित्र मंडळ या सर्वांच्या माध्यमातून आपण हे करत आहोत. तर आपल्या सर्वांना हे माहिती व्हावं की पुनर्विकास आपण करायचा आहे, पण त्यासाठी काय काय गोष्टी आहेत. आता आपण पी एम सी म्हणजे प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट यांच्याकडे आपण गेलो होतो, त्यांनाही आपण बोलवलं, त्यांच्या माध्यमातून लोकांच्या ज्या काही शंका आहेत त्या निरसन करायचा प्रयत्न केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, घरोघरी जायचं आहे आणि लोकांना समजावून सांगायचं आहे आणि त्यांच्या सूचना आणि त्यांची काय समजा शंका असेल तर ती निरसन करायचा प्रयत्न करायचा आहे. आपण डेव्हलपमेंट करायचा याचा अर्थ की लगेच आपण निघालेलो नाही, आपण सर्व माहिती घ्यायची आहे, वेगवेगळ्या पी एम सीकडून माहिती घ्यायची आहे. अजून एखादी पी एम सी कोणती असेल तर त्यांच्याकडे आपण जायचं आहे. येणाऱ्या रविवारी नेरूळला एक कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी पण आपण जातोय. पी एम सी एक आहे तिथे येणार आहे, मला वाटतं चंद्रशेखर प्रभू यांची पी एम सीचा कार्यक्रम आहे नेरूळला अठरा तारखेला. त्या ठिकाणी कोणाला यायचं असेल तर आपण यावे, आम्हीही त्या ठिकाणी जाणार आहोत. म्हणजे आपण काय करतोय, सर्व पी एम सीकडून माहिती घेतोय की जेणेकरून आपल्याला माहिती मिळावी. माहिती मिळाल्याशिवाय आपण अजिबात पुढे जायचं नाही. समजा आपल्याला वाटलं की बाबा या ठिकाणी आपल्याला माहिती नाही किंवा धोका उत्पन्न होतोय, आपण त्याच ठिकाणी थांबायचं, माहिती घ्यायची, एक पाऊल पाठीमागे यायचं. लोकांचा फायदा झाला पाहिजे हा महत्त्वाचा विषय आहे. नुकसान होत असेल तर आपण सर्वांनी मागे यायचं आहे आणि यासाठी सर्वात महत्त्वाचं फेडरेशनची फार मोठी जबाबदारी आहे. आम्ही ए बी सी डी सोसायटींना विनंती केली आहे की आपण एक काम करा की तुमच्यातले जे कोण प्रतिनिधी आहेत त्यांना फेडरेशनवर पाठवा. सोसायटींचे प्रतिनिधी कोण आहेत? फेडरेशन. तर फेडरेशनने यामध्ये समोर यावं, त्यांनी सर्वांना विश्वासात घेऊन जी माहिती आहे त्या माहितीप्रमाणे लोकांच्यापर्यंत जावं. आम्ही घरकुल मित्र मंडळाच्या वतीनं जे काही सहकार्य करायचं आहे ते आम्ही करतोय. आम्ही विनंती करतोय की बाबा तुम्ही पुढे चला, आमच्याकडून जे काही सहकार्य हवं आहे ते आम्ही देतोय. तर आपण सर्वांनी मिळून एकत्र आलेलोच आहोत, असंच पुढे जाऊया, पुनर्विकास करण्याच्या संदर्भात माहिती घेऊया आणि उशीर लागला तरी चालेल, काय हरकत नाही, परंतु काम चांगलं वेळेत आणि व्यवस्थित झालं पाहिजे हा आपला उद्देश आहे.
भारतीय स्वातंत्र्यासाठी कित्येक लोकांनी त्याग केला, शौर्य गाजवलं, स्वतःचे संसार उद्ध्वस्त झाले. त्यांचं एक स्वप्न होतं की चांगला भारत, चांगला देश स्वतंत्र व्हावा आणि चांगल्या पद्धतीनं देशाचं जे नेतृत्व आहे किंवा जगाचं नेतृत्व आहे ते भारताकडे यावं.
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सर्व बंधू आणि भगिनींना माझ्याकडून शुभेच्छा. आज आपण या स्वातंत्र्य दिनानिमित्त सगळं जमलो आहोत आणि जमल्यामुळं आपल्याला खारगे साहेबांनी दोन तीन जणांनी सांगितलं की आपल्याला विकास झाला पाहिजे. विकास खरोखर झाला पाहिजे. विकासाला माझाही पाठिंबा आहे, पण विकास कसा झाला पाहिजे? कुठल्याही समाजात आपल्या सभासदांना इथल्या घरकुलमधील राजकीय पुढाऱ्याच्या भरोशावरती हे प्रोजेक्ट राबू नये. कारण मी सांगतो, चेंबूरला आता पुनर्विकास म्हणून झोपडपट्टीचा प्लॉट आहे, माझ्या कॉलेजच्या बाजूला आहे. तो प्लॉट सर्व लोकांनी अग्रीमेंट केलं. अग्रीमेंट करून त्यांना तीन महिन्याचं भाडं दिलं आणि तीन महिन्याच्या भाड्याच्या नंतर एकाने हरकत आणली आणि ती हरकत अशी आणली की ही जागा आमची आहे. सांगायचा उद्देश असा आहे की प्रोजेक्ट राबवताना कुठल्या ना कुठल्या अडचणी येतील. या अडचणी पहिले आपण दूर करू. आपला प्रोजेक्ट सक्सेस होईल किंवा नाही होईल. आज त्या झोपडपट्टीच्या लोकांची अशी दशा झालेली आहे, ना घर का ना घाट का. राजकीय लोक कुठं काय करतील, कुठं काय नाही करतील, एवढं सांभाळून. आणि आज बघितलं तर अर्ध्या ग- घरकुलमध्ये डांबरीकरण केलं, अर्ध्या घरकुलमध्ये डांबरीकरण केलं नाही. आणि या महानगरपालिकेला आणि सिडकोला मी सांगू, आपण फेडरेशनच्या वतीने हे सगळे रस्ते झाले पाहिजे होते, ते काही झाले नाही. सारखे खारगे साहेबांनी बी केस टाकलेली आहे, अजून तिचा निकाल लागायचा आहे. पण अशा या राजकीय लोक येऊन आपल्याला आश्वासन देतील, त्या आश्वासनाला बळी पडू नये, एवढंच माझं सांगून माझे दोन शब्द शब्द संपवतो.
सगळ्यांना माझ्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. माझा दोन गोष्टी मी मला सांगायच्या आहेत की एकतर आपलं जे काय आहे फेडरेशन, आपण फेडरेशनला नावं ठेवतो की बाबा फेडरेशन हे करत नाही, ते करत नाही. तर मी आधीपासून पण म्हणतोय की आपण फेडरेशनला नावं ठेवून फायदा नाही आहे, कारण त्यांना पैसे नाही आहे. पैसे नसतील तर कुठलंही काम का होणार नाही. त्यांच्या पैशाच्या बाबतीत काही विचार करत नाही, तर त्याचा विचार आपण सगळ्या लोकांनी कंडोरियमनी मिळ-, मिळून करायला पाहिजे आणि काहीतरी कलेक्शन करून दर महिना काय, अ, फेडरेशनला जातील हा विचार आपण पहिला करायला पाहिजे. दुसरा मा-, विचार, जसं खारगे साहेबांनी की एक स्कीम, अ, टाक मेन्शन केली आहे की रिडेव्हलपमेंटची.
या ठिकाणी खरं तर मगाशी खारगेंनी स्पष्ट केलं की जो माध्यम जे आहे बघा, खऱ्या अर्थानं ते एकला चालो रे सारखं जा-, जाण्यापेक्षा आपण चार लोकांना घेऊन जाणं, प्रत्येकाने इनिशिएटिव्ह घेऊन त्यात आपला विश्वासार्हता निर्माण करा. आणि या कुठे कुठली गोष्ट आपण पक्की केलेली नाही, परंतु आज खारगेंच्या माध्यमातून आज बरीचशी मंडळी अगदी हायकोर्टापर्यंत पिटिशन टाकतात, तेव्हा आपण सर्वांनी त्यांच्या माध्यमातून जो विचार घेतला तो आपण कोणाकडे अजून असेल त्यांनी लोकांमध्ये विश्वासार्हता निर्माण करा, मिटिंगची मागणी करा फेडरेशनकडे, त्यामुळे फेडरेशनची मागणी मिळेल, तुमचे विचार मांडा, तुम्हाला ताकद मिळेल आणि आपण पुढे यायला मिळेल. या ठिकाणी आज या ठिकाणी सर्वांना सर्वांनी आज या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या उत्सवासाठी आपण इकडे आलो, आपणा सगळ्यांचे आभार. एक सूचना फक्त करतो की हर घर तिरंगा जे जो शासनाचा जो नारा आहे त्या नाऱ्याचं आपण पालन करत असाल तर वेळेतच आपला झेंडा त्याची जर्जर अवस्था न होता तो काढावा, जेणेकरून आपण आपल्या राष्ट्रध्वजाचा सन्मान सर्वजण राखू शकू. सगळ्यांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आजचा कार्यक्रमाची सांगता इथे झालेली आहे. सूर्यास्तापूर्वी जिथे ज्यांना इथे यायचं आहे त्यांनी या आणि आपण या ठिकाणी आपला ध्वज सन्मानाने खाली उतरूया. जय हिंद.